मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद.
मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माता जी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. माता जी का ये अपमान नहीं सहेगा. हल्ला बोल, बोल रे बोल, हल्ला बोल, बोल रे बोल, हल्ला बोल. भारत माता की जय. मोदी जी तुम लाठी लेकर हल्ला बोल, डंडा लेकर हल्ला बोल, जूते लेकर हल्ला बोल, जोर से बोलो हल्ला बोल, जोर से बोलो.
माता जी का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
माता जी का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
भारत माता की
जय.
कोणता व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि तो कुणी केलेला आहे?
एक देशाचे सर्वोच्च नेते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मातोश्री, दिवंगत मातोश्री, स्वर्गीय मातोश्री यांचा ए I video हा व्हायरल झालेला आहे. काही मेसेजेस व्हायरल झालेले आहे. हे अत्यंत खेदजनक आणि निंदनीय आहे. आम्ही सर्व महिला भगिनी, आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी याचा तीव्र निषेध करतो. आज राहुल गांधी हे देशाचा आदर करत नाही, त्यांना भारत मातेचा आदर नाहीये, ते एका मातेचा आदर काय करणार? आज देशाचे उच्च नेते, त्यांच्या मातोश्री या संपूर्ण देशाच्या मातोश्री आहेत आणि अजून म्हणजे त्या खे वारलेल्या आहेत आणि त्यांच्याबद्दल असे ए I video करणं, आज विरोधी पक्षाला काहीही अजेंडा नाहीये. विधानसभेमध्ये त्यांचा संपूर्ण सुपडा फार संपूर्णपणे नमोहरम झालेले आहेत ते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे अजेंडा नाहीये. आज माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगती करत आहे. देशाला एक वेगळ्याच उंचीवर नेलेला आहे. आज इंटरनॅशनल लेवलवर आपली ओळख आहे, आपला मान सन्मान हा खूप मोठ्या प्रमाणे वेगाने प्रगती करत आहे. अशा असताना समोरच्या विरोधी पक्षांना अजेंडा नाहीये, विषय नाहीये, त्यांच्याकडं जनहिताचा एकही विषय नाहीये. मग काय करायचं? मग आता ते फार डिस्टर्ब झालेले आहेत. अशा वेळेला त्यांच्याकडं फेक नरेटिव्ह ह्याच्याशिवाय विषय नाहीये. मागच्या इलेक्शनच्या वेळेस त्यांनी जो आहे की सरकार आलं तर घटना बदल होणार आहे, हा फेक नरेटिव्ह वापरला. काही प्रमाणात ते सक्सेस झाले, परंतु जनता जनार्दन आहे. जनतेने ही चोख लवकरच लक्षात आली जनतेच्या. त्यानंतर आता काय तर वोट चोरीसारखा मुद्दा आहे उपस्थित करत आहे. अतिशय चुकीचा आहे. ज्या राज्यांमध्ये ह्यांचा विजय झाला तिथं ह्यांना विषय नाही, परंतु जिथे हरले तिथं त्यांना हा विषय आहे की वोट चोरी. आणि आज हा असला हा हा समोरच्या विरोधी पक्षाने आर जी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या थ्रू हा व्हायरल होत आहे.
हा व्हिडिओ कोणी केलेला आहे? व्हिडिओ कोणी केलेला आहे सोशल मीडियावर व्हायरल?
परंतु आज एका मातेचा अपमान होतोय, दिवंगत स्वर्गीय मातेचा अपमान होत आहे. कार्यकर्ते करो, पक्षांनी करो, कोणी करो, आज उच्च नेत्यांनी समोर येऊन हा कोणीही व्हिडिओ केला त्याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. परंतु तसं न होता हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. हे फार संतापजनक आहे. आज देश विकास करत असताना तुम्ही काय करता तर बाहेर इतर देशात जाताय, कुरघोड्या करताय, चाड्या करताय. तुम्ही किती अ, नीच दर्जाचे आज राजकारण करत आहात.
दुसरीकडे राहुल गांधी आणि सोनिया गांधींचा पण अशाच पद्धतीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. ए आयच्या माध्यमातून तो बनवण्यात आलेला आहे. त्यांचं पण म्हणणं आहे की आमच्या पक्षाच्या पण अ, ज्या सर्वोच्च नेते आहेत त्यांचा पण व्हिडिओ अशा पद्धतीने सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. तो कोणी केलेला आहे ते माहिती नाहीये.
नाही,
व्यक्ती स्वातंत्र्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
व्यक्ती स्वातंत्र्य असेल तरी तुम्ही आज जगात काय चाललंय बघा. आज हा देश विकास करत आहे, ह्यांना विकासाचा अजेंडा नाहीये म्हणून स्वर्गीय नेत्या स्वर्गीय मातोश्रीचा आज अपमान करत आहेत. तुम्ही आज दोघंही ज्याप्रमाणे काम करताय, आज नागरिक बघत असतात की तुम्ही विकास काही करत नाहीये, देशहिताच्या काही गोष्टी करत नाहीये, फक्त कुरगुड्या आणि फेक नरेटिव्ह ह्याच्यात तुम्ही टाइमपास करताय. तुम्ही जर प्र-, विकास केला तरच कुठेतरी जनता तुम्हाला विचारणार आहे. म्हणून कदाचित नागरिकांनी यांच्या बरोबर यांच्याबद्दलचे हे ए I video केले आहेत. परंतु इथं आपण सर्वजण संपूर्ण हिंदुस्थान मान्य करेल की आपण विकासाची कास धरली, आपण पुढे जात आहोत, आपण अनेक प्रोजेक्ट्स, डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स मोठ्या प्रमाणात इथं करत आहोत आणि याच्यामुळे समोरचे संपूर्णपणे नमोहरम झालेत, डिस्टर्ब झालेत, अजेंडा नाहीये, काही नाही, त्यांच्या संघटन नाहीये, कोण काय बोलतोय कोण काय पाहिजे, एक संघटना नाहीये. त्याच्यामुळं हा असला, अ, वाईट प्रकार आणि हा चुकीचा प्रकार करतो. आम्ही सर्व महिला भगिनी, महिला मोर्चा, उप भारतीय जनता पक्ष सर्वजण ह्याचा तीव्र निषेध करतो.
चला, व्हिडिओ घ्या अजून थोडा.
नहीं सहेंगे.